पाहूया हा प्रश्न. काही मजूर एक काम 55 दिवसात पूर्ण करतात. जर 6 मजूर आणखी कामावर घेतले तर ते काम 11 दिवस अगोदर पूर्ण होते. तर प्रारंभी किती मजूर कामावर होते? मग यामध्ये आधी आपल्याला बेसिक तत्व व्यवस्थितपणे समजून घ्यायचं की कधीही उदाहरणामध्ये मजूर आणि दिवस असे शब्द आले की लक्षात घ्यायचं की यांच्यामध्ये नेहमी व्यस्त प्रमाण असतं आणि व्यस्त प्रमाण असल्यावर त्यांच्यामध्ये गुणाकार मांडावा लागतो. मग यामध्ये आपल्याला बघायचं की सुरुवातीला काही मजूर म्हणजे मजूर माहीतच नाहीत, मग मजुरांची संख्या x मानली. आता ते काम किती दिवसात करतात? 55 दिवसात, म्हणजे याला गुणिले 55 राहणार. पुढे आता त्यावर आणखी 6 मजूर आणखी कामावर घ्यायचे आहेत, म्हणजे इकडे बरोबर करायचं. मजुरांची संख्या आधी जी x होती त्यामध्ये आणखी 6 मजूर वाढवायचे आहेत, म्हणजे x अधिक 6 हे झाली मजुरांची संख्या इकडे. आणि ते काम करायला लागले की ते काम काय होतं, 11 दिवस अगोदर संपूर्ण जातं. म्हणजे जे 55 दिवसात संपायचं होतं ते 11 दिवस अगोदर संपलं, कारण की मजुरांची संख्या वाढल्यामुळे दिवसांची संख्या कमी होत असते. आणि मग ते 11 दिवस अगोदर कमी झाले म्हणजे 55 मधले काय केले आपण, 11 कमी करायचे. 55 मधले 11 जर कमी केले तर काय या ठिकाणी राहील 44. आणि मध्ये गुणाकार आहे, इकडे गुणाकार आहे, अशा वेळी तुम्ही जागच्या जागेवर भाग देऊ शकता. म्हणजे 55 ला आणि 44 ला भाग जातो 11 ने. मग या ठिकाणी 11 5 55, 11 चौक 44. आता कुठेही भाग देता येणार नाही, मग गुणिले करून घ्यायचा. 5 ने x ला गुणलं 5x होईल बरोबर. इथे 4 ने x ला गुणायचं 4x होईल. आता 4 ने 6 लाही गुणायचं 4 सख 24 होईल. आणि मग हा जो 4x आहे तो 5x कडे येऊन वजा होईल आणि 5x मधून 4x गेल्यावर x राहील आणि x बरोबर 24. म्हणजेच प्रारंभी मजुरांची संख्या जी होती ती 24 होती. ऑप्शन मधून जर चेक करायचं असेल तर बघा, समजा या ठिकाणी पहिले मजूर जे होते 24 मजूर होते. 24 मजूर जे आहे ते काम किती दिवसात करतात? 55 दिवसात करतात. आता मजुरांची संख्या जर वाढवली, किती वाढवली? 6 मजूर वाढवले. म्हणजे आता या 24 मध्ये जर 6 वाढवले तर होतील काय? 30 होतील. आणि 30 झाल्यावर ते काम किती दिवसात संपलं पाहिजे? 11 दिवस अगोदर. म्हणजे येणारं उत्तर काय मिळालं पाहिजे आपल्याला? 44. मग त्यासाठी जर ते 44 मिळत असेल तर आपला x मांडावा लागेल आणि मग 44 उत्तर आलं की समजून घ्यायचं आपण जे ऑप्शन मधून पर्याय घेतला होता 24, हे आपलं उत्तर बरोबर आहे. मग या ठिकाणी भाग दिला तर 6 ने भाग जाईल, 6 पंचे 30, 6 चौक 24, पुन्हा 5 ने इकडे भाग जाईल, 5 1 5, 11 चौक 44. म्हणजे याचा अर्थ आपण ऑप्शन मधून 24 घेतले होते, ते उत्तर आपलं बरोबर आहे असं आपल्या लक्षात येईल.